सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग एकवीस, छोटी बहू. दुसऱ्या दिवशी अगदी पहाटे लक्ष्मण महाजन यांच्या छोट्या भावाची बायको बोधू आंघोळीसाठी तळ्याकडे निघाली होती. तळ्याकाठी आल्यावर तिला आजवर तिथं कधीही न पाहिलेला एक मुलगा दिसला. तो समोरच केळीच्या बागेत पाण्याकाठी खेळत होता. हातातली छडी तलवारीसारखी गरगरा फिरवत आणि तोंडातल्या तोंडात काहीतरी बडबडत तो इकडून तिकडे वेड्यासारखा पळत होता. हातातली घागर खाली ठेवून बोधू त्याच्याकडे गेली आणि तिनं विचारलं, कोण आहेस रे बाळ तू? कुठे राहतोस? आईसमोर खूप बडबडणाऱ्या अपूची जीभ परक्या माणसांसमोर जणू उचलतच नसे. छोट्या बहूनं विचारल्याबरोबर खरं तर एकदम पळून जावं असंच त्याला वाटलं, परंतु शेवटी लाजत लाजत तो म्हणाला, त्या तिथं त्या घरी. असं होय, म्हणजे आमच्या मोठ्या दिरांच्या घरीच की, म्हणजे तू आमच्या आचार्यांचा मुलगा आहेस तर. आणि मग ती अपूला तिथं जवळच तळ्यापलीकडे असलेल्या आपल्या घरी घेऊन गेली. छोट्या बहूनं त्याचं मन एवढं जिंकून घेतलं की त्याचा लाजाळूपणा कुठल्या कुठे पळून गेला. तिच्या घरी गेल्यावर प्रत्येक गोष्टीकडे तो नव्या दृष्टीनं आणि आवडीनं पाहू लागला. आणि खरंच तिथं कितीतरी पाहण्यासारख्या नवनव्या गोष्टी होत्या. अपूच्या घरी असलेल्या गोष्टींपेक्षा त्या खूपच वेगळ्या होत्या. त्याला वाटलं हे लोक निश्चितच फार श्रीमंत असले पाहिजेत. त्या घराच्या भिंतीवर कवड्यांची वेलबुट्टी काढलेली होती. अनेक कप्पे असलेले एक छानसं कपाट, अपून कधीही न पाहिलेलं झगमगतं झुंबर, इकडून तिकडे झोके घेणारा वेलबुट्टी केलेला एक लोकरी पक्षी, तसेच चिनी मातीच्या आणि काचेच्या बाहुल्या, मातीची खेळणी अशा बऱ्याचशा नवनव्या वस्तू तिथं दिसत होत्या. त्यानं एक दोन वस्तू उचलल्या आणि त्या आपल्या हातून फुटणार तर नाहीत ना अशा बेताने हाताळून पाहिल्या. अपूला पाहून अजून तो किती अजाण आणि निरागस आहे हे सूनबाईच्या लक्षात आलं. त्याचा चेहरा पाच वर्षांच्या मुलासारखा कोमल आणि निरागस होता आणि त्याचे ते डोळे, बापरे, तिने इतके सुंदर आणि निरागस डोळे असलेला मुलगा कधीच पाहिला नव्हता. त्याचप्रमाणे तो किती उजळ आहे, त्याची शरीरयष्टी किती सडपातळ आहे आणि त्याचा छोटासा चेहरा किती गोड आहे हेही तिला जाणवलं. सगळ्यात तिला आवडलं ते त्याचे भले मोठे निरागस डोळे. एखाद्या चित्रकाराने रेखाटलेले असावेत तसे मोठे आणि सुंदर डोळे. अशा या छोट्या पाहुण्यासाठी तिच्या मनात खूप वात्सल्यभाव उचंबळून आला.
खाली बसून अपूनं छोट्या बहूशी खूप गप्पा गोष्टी केल्या. त्यातल्या सर्वाधिक गोष्टी खास करून कालच पाहिलेल्या रेल्वे लाईनीविषयीच्याच होत्या. थोड्या वेळानं तिनं अपूसाठी मोहनभोग नावाची मिठाई तयार केली आणि त्याला कटोरा भरून खायला दिली. मिठाईत इतकं तूप घातलेलं होतं की ती खाता खाता त्याची बोटं माखून निघाली. सुरुवातीला त्यानं अगदी थोडंसंच खाऊन पाहिलं, परंतु त्या पहिल्याच घासात त्याला कळून चुकलं की इतकी चवदार मिठाई आपण आजवर कधीही खाल्लेली नाही. तिच्यात सुके मनुकेसुद्धा होते. आई घरी मोहनभोग करते तेव्हा त्यात कधीही तूप किंवा मनुके टाकत नाही. घरी तो आईला सारखा विनवत असतो, आई आई ग, आज मला मोहनभोग करून दे ना. त्यावर ती म्हणते, बरं बाबा, दुपारी करीन हां. आणि मग ती गव्हाचा जाडा भरडा रवा तव्यावर परतून काढते. त्यानंतर तो शिजवून घेतल्यावर त्यात गूळ वगैरे इतर पदार्थ मिसळून तयार झालेला मोहनभोग नावाचा लिबलिबीत पदार्थ मोठ्या प्रेमानं त्याला वाढते. आजवर तोच मोहनभोग अपू मोठ्या आवडीनं खात आला होता. मोहनभोग या पदार्थाची चव त्यापेक्षा काही वेगळी असते हे त्याला माहीतच नव्हतं. परंतु आजचा हा मोहनभोग आणि आई करते तो मोहनभोग यांच्यात फार मोठं अंतर आहे हे मात्र त्याला पुरतं कळून चुकलं. आणि ते कळून चुकताच त्याच्या मनात आईविषयी अपार करुणा आणि सहानुभूती दाटून आली. कदाचित मोहनभोग कसा करावा हे आईला माहीत नसेल, पण नाही, असा मोहनभोग करणं तिला शक्य होत नसेल. बिचारी माझी आई. आता कुठेतरी त्याला आपल्या परिस्थितीची जाणीव झाली. खरंच आम्ही गरीब आहोत ना, असं चांगलं अन्न आम्हाला कुठलं मिळणार? छोट्या बहूकडे खेळायचे पत्ते होते, पण तो एकाच रंगाचा जोड म्हणता येईल असं काही नव्हतं. वेळोवेळी हाती आलेल्या अनेक रंगांच्या पत्त्यांमधून तिनं आपल्याला पाहिजे तसा जोड तयार केला होता. अपू तो सारखा पिसत होता. रानुदीच्या घरी रोज तिसऱ्या प्रहरी पत्ते खेळले जात आणि अपू नेहमी तो खेळ पाहायला जायचा. राजा, राणी, गुलाम पत्ते खेळताना पाहायला किती मजा यायची, फारच मजा. अपूला अजून पत्ते खेळता येत नव्हते. त्याची आई आणि दुर्गालाही ते जमत नसे. एक दोनदा त्याच्या आईने खेळात भाग घ्यायचा प्रयत्न केला, पण तिला कोणीही सहभागी करून घेतलं नाही, कारण बाकीचे म्हणाले की तुम्हाला काही येत नाही. खरंच आपल्याकडे जर असा जोड असता तर आपणही दुपारचं जेवण झाल्यावर आई आणि दुर्गासह एकत्रितपणे पत्ते खेळत बसलो असतो. त्या दिवशी संध्याकाळी अपूला छोट्या बहूकडे जेवायचं निमंत्रण होतं. जेवायला बसल्यानंतर तिथली सगळी व्यवस्था आणि प्रत्येक पदार्थ खाण्यासाठी वापरलेल्या निरनिराळ्या वाट्या हे सारं पाहून तो फारच प्रभावित झाला.
साधं मीठ आणि लिंबूसुद्धा स्वतंत्र वाटीत वाढायची काय गरज? घरी आई सगळं एकाच ताटात वाढते. परंतु इथं प्रत्येक पदार्थासाठी स्वतंत्र वाट्या होत्या आणि त्याही किती! आणि मोठ्या कोळंबीचं ते डोकं, खरंच का हे त्याच्याचसाठी आहे? जणू काहीतरी जादू झाली होती. दीदीसह पाहिलेली नदी तटापलीकडील धुक्यात लपलेली पर्यांची ती निळसर स्वप्नभूमीच जणू समोर साकार झाली होती. परंतु ते स्वादिष्ट अन्न खाताना त्याला सारखी आपल्या दीदीची आठवण येत होती. मनातल्या मनात तो म्हणत होता, माझ्या दीदीला आयुष्यात कधीही असलं स्वादिष्ट अन्न जेवायला मिळालेलं नाही. ती आज इथं असती तर किती छान झालं असतं.